नमस्कार, मी Rahul Kulkarni. खेडकर कुटुंबियांच्या कायदा न पाळण्याच्या वृत्तीची हद्द व्हावी असं स्टेटमेंट प्रल्हाद कुमार नावाच्या बावीस वर्षाच्या त्या क्लीनरनं पोलिसाकडे दिलंय. त्याची बातमी आज इंडियन एक्सप्रेसमध्ये छापून आली आणि आम्ही पोलिसांना विचारलं की हे बरोबर आहे का, कारण ऑनलाईन पोर्टलवरती जे लिहिलंय ते खेडकरातल्या त्यातल्या त्या दिलीप खेडकरांची काय मानसिकता आहे ते स्पष्ट करणार आहे. तुम्हाला तर घटना कळलीच आहे की ते गृहस्थ आणि त्यांचे बॉडीगार्ड क्रम ड्रायव्हर ड्रायव्हर प्र दिलीप सा खेडकर यांचा प्रफुल्ल साळुंके, ज्याला आज धुळ्यातनं अटक करण्यात आलेली आहे, हे दोघं जण येत असताना नवी मुंबईमध्ये राहणाऱ्या एका कॉन्ट्रॅक्टरची, कारण त्याकडे तीन चार गाड्या त्यांनी लिहिलं तसं तक्रारीमध्ये की तो कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून, तर त्याच्या गाडीचा त्यांना ऐरोलीच्या टोल नाक्यावरती गाडी घासली दिलीप खेडकरांच्या गाडीला. मग ते महाशय त्यांचा पारा चढला, कारण त्यांना आता माहिती झालेलं आहे की कायदा कसा झुकवायचा आणि सामान्य माणसांना कसं वेठीला धरायचं, कारण शेतकऱ्यांच्या वरती बंदुका ताणण्याचा पराक्रम मनोरमा खेडकरनी केला आणि आजचा तर नवाच पराक्रम आहे आणि त्याच्यात नवीन दोन गुन्हे दाखल झालेत. तर ते मग चिडले आणि त्यांचा जो बॉडीगार्ड कम ड्रायव्हर आहे प्रफुल्ल, तो आणि दिलीप खेडकर खाली उतरले. त्यांनी त्या गाडीच्या ड्रायव्हरला धमकावलं आणि तिथे जो बावीस वर्षाचा क्लीनर आहे त्याला म्हणले चल तू गाडीमध्ये बस, आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन जातोय. त्याला गाडीत बसवलं, कारण आता हे स्टेटमेंट रेकॉर्डवर आले म्हणून एवढे सगळे तपशील कळले. त्याला गाडीत बसवल्यानंतर पहिल्यांदा काय काम केलं असेल तर त्याच्या हातातला जो काही मोबाईल होता तो त्यांनी हिसकावून घेतला प्रफुल्लच्या. बावीस वर्षाचा पोरगा, बिहार की उत्तर प्रदेशमधला. त्याच्या हातातला मोबाईल काढून घेतल्यानंतर त्याचा सगळ्यांशी संपर्क संपला आणि संपर्क संपल्यानंतर त्याचा जो फोन होता तो सायलेंट मोडवरती टाकला, कारण त्याचा कोणाशी बोलणंच होऊ नये म्हणून. त्यामुळे इकडनं लोक त्याला फोन करतायत आणि काहीच होत नाही पुढे, म्हणजे फोन उचलत नाही म्हणून मग मालकाला चिंता वाटली आणि त्यांनी पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवला. तो गुन्हा नोंदवण्याचं एक कारण आत्ता नंतर स्पष्ट झालं आहे, कारण इतका काही प्रत्येक जण असा कुणाचा तरी क्लीनर गायब झाला आणि कुणीतरी नेला म्हणून लगेच गुन्हा दाखल करत नाही. तर प्रफुल्लनं आजचा जे स्टेटमेंट दिलंय ते इंटरेस्टिंग आहे. त्याला तिथून अपहरण करून घेतल्यानंतर चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरती खेडकराचं घर आहे. त्या पोलीस स्टेशन आणि खेडकर यांच्यामध्ये आता किती चक्रा वेगवेगळ्या गुन्ह्याच्या निमित्तानं होतील असा प्रश्न पडावा एवढं कमी अंतर आहे ते, की अगदी ते मॉर्निंग वॉकला किंवा इव्हिनिंग वॉक वॉकला सुद्धा चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकतात. तर त्यांनी त्याला आणलं प्रफुल्लला, क्लीनरला, आणि आणल्यानंतर तिथे त्यांच्या वॉचमनची एक खोली आहे छोटीशी, त्या खोलीमध्ये नेऊन त्याला डांबलं.
त्याला डांबलं, एवढ्यावर थांबले नाहीत ते, तर त्याला शिळं सडलेलं कुचकं अन्न खायला दिलं आणि खायला देऊन त्याला म्हटलं की तुझा मी खून करेन. आहे त्यांना रेकॉर्डवर आणलंय म्हणून मी सांगतो मी. का तर तू आमची गाडी तुझ्या मालकाच्या त्या गाडीनं घासली, त्याचे पैसे दे. आणि मग त्यांनी काय केलं की ते तो जो मालक होता त्या मालकाला फोनवरून धमक्या द्यायला सुरुवात केली आणि म्हणून मालक पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला, अन्यथा तोही पोहोचला नसता, त्यालाही नंतर यांचे पराक्रम कळले असते. आणि म्हणून तो गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा या बावीस वर्षाच्या क्लीनरला ताब्यात घेऊन त्याची सुटका केली पोलिसांनी, त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे हे तर खेडकर आहेत. आणि मग आता नवीन एक कारनामा मनोरमा खेडकरचा लक्षात आला आहे की त्यांनी काय केलं की ह्या सगळ्यांचे पुरावे नष्ट व्हावेत म्हणून चावी त्यांची जी होती ती कुणाकडे तरी दिली. आणि मला त्यांना मदत करणाऱ्या लोकांचंही कौतुक आहे की किती धाडस करू शकतात लोक. म्हणजे त्यांनी चावी दिल्यानंतर ज्या रूममध्ये सीसीटीव्ही आणि त्याचा रेकॉर्डर होता त्या रूममध्ये त्या कुणी अज्ञातानं जाऊन ग-, ते गेला आणि तिथले सीसीटीव्ही फुटेजेस आणि तो जो रेकॉर्डर होता तो सगळा गायब करून टाकला. म्हणजे एव्हिडन्सच नाहीत. किती हुशार लोक आहेत हे. म्हणजे त्यांना कायदा कशा पद्धतीनं झुकवायचा, सामान्य माणसाला कसं थ्रेटन करायचं आणि त्यासाठी कायदा सगळा कसा खिशात घालून फिरायचा, असा सगळा त्यांना अनुभव असल्याचा हा परिणाम आहे. आणि म्हणून आता पोलिसांनी दोन गुन्हे वाढवलेत, एक पुरावा नष्ट करणं आणि दुसरं अ, खंडणीसाठी धमक्या देणं. आता ह्या दोन गुन्ह्यात प्रकरणात आणि आधीचे चार पाच जे गुन्हे आहेत त्या प्रकरणामध्ये पोलीस आधीच कमी पडलेत हे तर दिसतंच आहे. असं काहीतरी बळ आहे खेडकरांच्या मागं की ज्या बळाच्या जोरावरती खेडकरांना वाटतं की आपलं कोणी काही करू शकत नाही आणि त्यांनी त्यांच्या ह्या आजपर्यंतच्या वर्तनातनं तो विश्वास सार्थ ठरवला आहे आणि यंत्रणेनं सुद्धा तो विश्वास सार्थ ठरावा असंच वर्तन केलेलं आहे. Thanks to Suhas Divse की जे पुण्याचे जिल्हाधिकारी होते आणि त्यांनी केलेल्या त्या अ, पत्राचे नंतर माध्यमामध्ये झालेल्या वार्तांकनानंतर पूजा खेडकर, इमॅजिन करा की पूजा खेडकर ही जर I S officer झाली असती तर काय झालं असतं, मग ती जर सेवेमध्ये राहिली असती तर. कारण तिने सेवेमध्ये आल्या आल्याच प्रोबेशनरी असतानाच नवी मुंबईतल्या डीसीपीला फोन करून चोरीच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या एका व्यक्तीला त्यांनी सोडून द्यावं त्यांना म्हणून फोन केले आणि ते रेकॉर्डवर आणले पोलिसांनी. त्याच नवी मुंबईमध्ये ही घटना घडली आहे. म्हणजे आज त्याला त्याला पळवलं, पळवून त्याला दमदाटी केली, धमकी दिली, अपहरणासाठी म्हणजे पैसे देण्यासाठी त्याच्या मालकाला फोन केले आणि end of the day Manorama Khedkar आणि दिलीप खेडकर फरार आहेत. ते केव्हा सापडतील नोबडी नोस. सापडल्यानंतर त्यांना खरोखर शिक्षा होईल का माहीत नाही, कारण त्यांना ह्या गोष्टीचा पूर्ण आता अंदाज आलेला आहे की ही जी यंत्रणा आहे ती यंत्रणा आपलं काही करू शकत नाही आणि आता पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आज सकाळी तो ड्रायव्हर सापडला, त्याला आता नवी मुंबईमध्ये आणलं जात आहे. त्याच्यानंतर मग ह्या दोघांचा शोध सुरू होईल. इंटरेस्टिंगली जेव्हा पोलीस तिथं आले होते ह्या दोघांना त्याचा शोध घेण्यासाठी, तेव्हा मनोरमा खेडकर घरात होत्या आणि त्यांनी काय करावं, पोलीस आल्यानंतर एक तर पोलिसांना बाहेर उभा केलं आणि पोलिसांना पण मला खरं तर गंमत वाटते पोलिसांची की एरवी ते सामान्य लोक कोणी दुसरे असते तर त्यांच्या घरात जाताना दहा वेळेला त्यांनी तोडफोड करत आतमध्ये जाऊन ते कोण असतील आतमध्ये गुन्हेगार त्यांना ताब्यात घेतलं असतं. पण इथे मनोरमा खेडकर आणि खेडकरांकडे कुठली जादू आहे माहित नाही. पोलीस बाहेर उभा राहिले आणि पोलिसांनीच तक्रार दिली की त्यांच्या प्रांगणामध्ये ते जे काही बंगला आहे जो तुम्ही आता बघितलाच आहे, तर त्या प्रांगणामध्ये त्यांनी कुत्री सोडली पोलिसांच्या अंगावरती, त्यांनी आतमध्ये येऊ नये म्हणून. हा गुन्हा पोलिसांनी दाखल केलाय. आणि मग त्या कुत्र्यांना भिवून आणि मनोरमा खेडकर आपल्याला आतमध्ये येऊ देत नाहीत हे बघून ते पोलीस निघून गेले. दुसऱ्या दिवशी अधिकची फोर्स घेऊन ते तिथे आले. मग त्यांच्या लक्षात आलं की तिथे जी गाडी होती, जी एम एच बारा काय फाईव्ह थाउजंड वगैरे, तर ती गाडी गायब आहे. आणि म्हणून मग त्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल केला शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा आणि त्याबरोबरच पुरावे नष्ट केल्याचा. इमॅजिन करा, ती बातमी जर माध्यमामध्ये नसती प्रकाशित झाली, म्हणजे मला तर आता डाऊट आहे की ज्या पद्धतीनं पोलिसांनी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये वागायचं ठरवलंय तर त्याच्यामध्ये ती जर बातमी प्रकाशित नसती झाली आणि सगळ्या माध्यमांचा त्याच्यावरती फोकस नसता तर खेडकरांच्या वरती हा तर गुन्हा दाखल झाला असता की नाही अबडक्शनचा, कारण तिकडे तक्रार दाखल झाली आणि मग तक्रारीच्या नंतर पोलिसांनी ती कारवाई केली. आणि आता आज लक्षात येत आहे की त्या हा जो क्लीनर आहे त्याला जिवे मारण्याची धमकी दिली, त्याचा फोन काढून घेतला आणि त्याला अत्यंत शिळं घाणेरडं अन्न दिलं. या प्रकरणावर जितका फोकस ठेवणं शक्य आहे तेवढं सगळ्या माध्यमांनी फोकस ठेवला आहे. काही लोकांना कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताना असं वाटतं की काय म्हणजे अशा लोकांचं काय करायचं. अहो, अशा लोकांचं काय करायचं हा यंत्रणेचा भाग आहे, यंत्रणा बघेल. माध्यमाचं काम आहे जे घडतं ते रिपोर्ट करणं, न त्याच्यातला कोणताही भाग दडवता रिपोर्ट करणं. कारण कळलं तर पाहिजे की लोक कसं वागू शकतात. म्हणजे हे फक्त चित्रपटात होऊ शकतं किंवा बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये अशा मनोवृत्तीचे लोक आहेत अशा पद्धतीची माहिती आपल्याला होती. पण हे इतकं इतकं असं वागण्याची पद्धती आणि धाडस महाराष्ट्रामध्ये आहे हे मात्र आपण पहिल्यांदा बघतोय. खरोखर धक्कादायक ज्याला आपण म्हणतो तसं. त्यामुळे आजचं हे जे पोलिसात दाखल केलेलं स्टेटमेंट आहे त्या स्टेटमेंटबद्दल तुमचं काय मत आहे ते जरूर कळवा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नोंदवा. थांबूया.